श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची गोष्ट की ती प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी हा प्रश्न उभाच राहतो की मी एवढी सेवा करतो, मी एवढ्या वर्षांपासून स्वामी सेवा करतो, म्हणजे वर्ष झालं, सहा सहा वर्ष झाले, सहा महिने झाले, काही काहींना तर दहा वर्ष झाले, तरी पण मला म्हणजे काही प्रचिती येत नाही, मला काही अनुभव येत नाही, माझं दुःख काही संपत नाही किंवा माझ्या इच्छा काही पूर्ण होत नाही. तर असा प्रश्न म्हणजे पडतोच प्रत्येकाला, कोणताही सेवेकरी असू द्या, हा प्रश्न मनामध्ये येतोच. तर आपण त्याच्या संबंधित आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही स्वामी सेवेत आहात किंवा स्वामींनी म्हणजे स्वामींनी तुम्हाला त्यांच्या सेवेमध्ये घेतलं आहे, म्हणजे तुम्ही जगातले सगळ्यात नशिबान व्यक्ती काय, म्हणजे खूप नशिबान व्यक्ती स्वतःला समजा तुम्ही, कारण की स्वामी सेवेत येणं किंवा स्वामींनी त्यांच्या सेवेत घेणं हे काही सोपी गोष्ट नाही. बघा की खूप जणांचं असं असतं की म्हणजे आपण म्हणतो ना की अगदी शेवटच्या विचारात जातात की नाही, मला म्हणजे पूर्ण संपलेलं आहे, मला म्हणजे आता हा जीवच ठेवायचा नाही. तर तेव्हा त्यांनी थोडंफार त्यांचे चांगले कर्म असतात तर त्यांना स्वामी सेवेचा मार्ग सापडतो. पण ज्या व्यक्तींना आयुष्यात संकट येतात, दुःख येतात आणि तेव्हा स्वामी सेवेचा मार्ग सापडतो, तर आयुष्यातले सगळ्यात भाग्यवान तेच. म्हणजे जिथं म्हणतो ना की जिथं संकटांमध्ये माणूस पडायला लागतो तेव्हा स्वामी तुमचा हात धरतात. खूप नशीबवान तुम्ही स्वतःला समजा. आणि बघा की आपला काय समज असतो की देवानी समोर उभं राहावं, मी सेवा केली तर प्रत्यक्षात देवानी मला म्हणजे समोर उभं राहून माझी मदत करावी. पण कलियुगात असं होत नाही. कलियुगामध्ये म्हणजे बघा की तुम्ही एखाद्या संकटात आहात किंवा खूप एखाद्या अडचणीत आहात, तुम्ही तेव्हा स्वामी म्हणजे स्वामींचा धावा करताय किंवा कोणत्याही देवाचा तुम्ही धावा करतायत, तर अशा वेळेला एखादा अनोळखी व्यक्ती येऊन तुम्हाला मदत करून जातो किंवा तो म्हणतो ना की मार्ग सांगून जातो किंवा एखादा ओळखीचा व्यक्ती येऊन आपली मदत करून जातो, तर तेव्हाच आपण समजायचं की स्वामी आपल्या मदतीला धावून आले. म्हणजे कलियुगामध्ये असंच असतं. आता बघा की का बरं की असं का होतं की एवढी सेवा करतो पण इच्छा पूर्ण होत नाही. तर कसं असतं की शेवटी आपले प्रारब्ध असतात, आपले चांगले वाईट कर्म असतात, आपण काय कर्म करतो, कर्म हे खूप म्हणजे खूप जास्त महत्त्वाचे असतात. की बघा की खूप स्वामींची सेवा करायची, खूप स्वामींची सेवा करतो एखादा व्यक्ती आणि मुळात म्हणजे त्याचे कर्मच चांगले नाही तर काहीच उपयोग नाही. म्हणजे त्या सेवेचं फळ तुम्हाला म्हणजे त्या सेवेचं फळ स्वामीसुद्धा देणार नाही काय. त्याच्यापेक्षा तुम्ही दिवसभरातली एकच माळ जप करा किंवा चालता बोलता स्वामींचं नाव घ्या, पण तुमचे कर्म चांगले असू द्या. तर बघा की त्या एका माळीमध्ये खूप काही स्वामी तुम्हाला देऊन जातील. आणि मुळात म्हणजे जो स्वामी सेवेकरी आहे ना, आयुष्यात स्वामी त्याला म्हणजे त्याला जे पाहिजे ते देतातच, देताच. ते लेट पण थेट असतं, पण ते असतं काय. म्हणजे हा आमचा अनुभव आहे, स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही किती संकटात पडा आणि बघा की एकदा तुम्ही स्वामींच्या सेवेत आले किंवा स्वामींना तुम्ही म्हणजे गुरु मानलं तर तुम्ही भले स्वामींना विसरून जाल, तुम्ही स्वामी सेवा सोडून द्याल, पण स्वामी तुम्हाला कधीच विसरणार नाही. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे काय. मी खरं सांगते की कधीच स्वामी विसरणार नाही तुम्हाला. जेव्हा तुमच्यावर काही संकट येईल, तुमच्या मुलाबाळांवर काही संकट येईल, तर त्यावेळेस स्वामी उभे राहणार म्हणजे राहणारच. आपोआप परत स्वामी तुमच्या घरात येतील. म्हणजे हा हा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते तुम्हाला. आणि मुळात की लेट पण थेट, प्रत्येक गोष्ट म्हणजे स्वामी काय असतं की आपल्याला काही कळत नाही, आपण फक्त की स्वामी मला हे द्या, स्वामी मला हे पाहिजे, पण आपल्यासाठी काय योग्य आहे की आयुष्यभर त्या म्हणजे त्या सुखाने ते सुख आयुष्यभराचं राहणार आहे की थोड्याच दिवसांचं राहणार आहे हे स्वामी ठरवतात आणि त्याच्यानुसारच स्वामी देतात. आपल्यासाठी काय योग्य आहे हेच स्वामी ठरवतात आणि त्याच्यानुसारच स्वामी देतात. काय आपण कोणीही नाही, आपण फक्त स्वामी सेवा करायची. स्वामी माझ्यासाठी योग्य असेल तर हे नक्कीच मला मिळू द्या. करता करविता म्हणजे तूच एक स्वामीनाथा, हे एक वाक्य कायम ध्यानात ठेवायचं. आणि कसं असतं आपलं की मुळात म्हणजे ना विश्वास नसतो, विश्वासाची खूप कमतरता भासते. आणि जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता किंवा ठीक आहे तुम्ही दुसरं कोणालाही तुमचा गुरु मानलेला असू द्या, जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाच्या सेवेमध्ये जाता तर त्यावेळेस विश्वास विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे विश्वास पाहिजेच, त्या विश्वासानेच तुम्ही तिथे नव्वद टक्के जिंकलेले असता आणि तुमचे नव्वद टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले असतात. काय श्रद्धा आणि विश्वास हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मुळात म्हणजे काय आहे की स्वामी तारणारे पण तुम्हीच आणि मारणारे पण तुम्हीच. काय माझं याच्यानंतरचं चांगलं आणि वाईट सगळं तुमच्या हातात, मी म्हणजे सगळं मी तुमच्यावर सोपवलेलं आहे. तुम्ही असं बोलले ना तर बघा की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार. काय प्रत्येक गोष्टीत तुम्हाला मार्ग मिळणार. आणि मुळात म्हणजे मी खरं सांगते की तुम्ही स्वामी सेवा म्हणजे स्वामी सेवेत असाल, स्वामी सेवा जर म्हणजे करताय तुम्ही तर खरंच म्हणजे आयुष्यात आहे ना कधीच तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. भले तुमच्या म्हणजे ती इच्छा पूर्ण व्हायला किंवा तुमचे दुःख संपायला वर्ष सोडून दोन वर्ष लागतील, पण जेव्हा स्वामी देतील तर तेव्हा ते सगळ्यात उत्तम असेल, सर्वोत्तम गोष्ट स्वामींनी तुम्हाला दिलेली असेल, हे एक ध्यानात ठेवा तुम्ही. काय की खरं सांगते मी तर त्याच्यामुळे ना असं म्हणजे विचारच करायचा नाही, पूर्ण स्वामींवर सोडून द्यायचं काय. आणि मुळात म्हणजे आपले पण प्रारब्ध असतात ना, स्वामी तेच तर खरं भोगून घेता. स्वामी तेच म्हणतात की तुझे प्रारब्ध तुलाच भोगायचे आहेत, मी फक्त त्याची झळ तुझ्यापर्यंत येऊ देणार नाही, मी त्याची तीव्रता इतकी कमी करेल की त्याचे चटके तुला बसणार नाही. स्वामी हेच सांगतात. काय का बरं मग स्वामी म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
हे हे स्वामींचं आणि वाक्य हे पूर्णतः खरं आहे. जो व्यक्ती स्वामी सेवेत येतो ना त्याला ह्याचा अनुभव नक्की आहे. म्हणजे तुम्ही बघा की स्वतः अनुभव घ्या. जर स्वामी सेवेत एखादा व्यक्ती असेल ना किंवा त्याला विचारा तुम्ही, ह्या वाक्याची प्रचिती ही प्रत्येकाला येतेच. स्वामी खरंच दाखवून देतात की तू भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. स्वामी कोणत्याच संकटात पडू देत नाही काही. आणि कसं असतं की आपल्या मागच्या पण म्हणतो ना की मागच्या पण जन्माचे काही भोग असतात, कर्म असतात आपले. भले आपण ह्या जन्मामध्ये खूप चांगले असू द्या, म्हणजे खूप चांगले आपण कामं करत असू द्या, पण मागच्या जन्माचं पण प्रारब्ध आपल्याला भोगणंच असतं ना. जेव्हा तुमचे ते प्रारब्ध पूर्ण भोगून होतील त्याच वेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टींचे म्हणजे मार्ग सापडतील असं नाही म्हणणार. स्वामी तर त्या मार्गाने आपल्याला घेऊनच चालतात, ते त्याच पद्धतीने आपल्याकडून सेवा करून घेतात आणि त्याच पद्धतीने ते आपल्याकडून कामं करून घेतात, तो विषयच नाही. पण जेव्हा तुमचे ते भोग संपतील तेव्हा म्हणजे तुम्ही म्हणजे सगळे सुख तुम्हाला मिळालेले असेल काय. तर त्याच्यामुळे ना तर पूर्णतः स्वामी सेवेत एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, पूर्ण विश्वास, पूर्ण. म्हणजे आता मी खरं सांगते की जेव्हा म्हणजे आमच्यावर वेळ होती की म्हणजे असंच की माझ्या बहिणीच्या आयुष्यात पण आहे ना अचानक असेच म्हणजे खूप मोठं संकट आलेलं होतं. तर मी तुम्हाला खरं सांगते की आम्ही तेच की नाही स्वामी तुम्हाला म्हणजे ती तर एकच म्हणायची की स्वामींना सोडायचं आणि काय करायचं, परत फिरून त्यांच्याजवळ जाणे ना, नाही मी स्वामींना सोडणार नाही. म्हणजे आम्ही एकच म्हणायचो, ही सेवा केली ना म्हणजे आता गुरुवार झाले ना, नाही काही मार्ग सापडला ना, नाही अजून पुढचं करू काय, स्वामी चरित्र करू, याच्यात नाही हे ना तर नामस्मरण करू काय, इतका जप करू तितका जप करू, पुढची सेवा करू, पण नाही की स्वामी तुमचा पिछा आम्ही सोडणार नाही काय, तुम्हाला म्हणजे देणंच आहे स्वामी. म्हणजे जे काही आयुष्यात आलेले संकट आहे ना तर ते तुम्हाला म्हणजे त्याचं निवारण करावंच लागेल. म्हणजे आयुष्यात आहे ना आम्ही असं म्हणायचो की नाही स्वामी मरेपर्यंत तुम्हाला सोडणार नाही काय, तुम्हाला द्यावाच लागेल. पूर्ण हा मनाशी ना पूर्ण विश्वासच होता, अगदी निर्धार होता मनाचा काय की नाही स्वामीशिवाय म्हणजे तारणारे पण तेच आणि मारणारे पण तेच. आणि खरं सांगते मी आयुष्यात खरंच मार्ग सापडत गेले, खरंच चांगले लोक भेटत गेले आणि म्हणतो ना की सगळे प्रॉब्लेम्स असे हळूहळू सॉल्व्ह होत गेले. आणि शेवटी जेवढे भोग असतात तेवढे भोग आपल्याला भोगावेच लागतात. आणि बघा की असं होतं स्वामी सेवा करताना पण अगदी कधी कधी असं होतं ना की असंही होऊन जातं, म्हणजे आपण म्हणतो ना की असं वाटतं की स्वामीसमोर डोकं फोडावं काय, इतपत आपल्याला वाटतं. तर त्याच वेळेस ओळखून घ्यायचं की बस संपलंय आता आपलं, आपले भोग आता पूर्ण झाले आणि आपल्या चांगल्या दिवसांची सुरुवात झाली काय.
म्हणजे आता संपलंय, आता आपले वाईट दिवस वाईट दिवस आपले संपण्यावरच आले आणि आपली चांगली दिवसांना सुरुवात होणार हे ध्यानात ठेवा. जेव्हा असह्य गोष्टी होतात ना तिथंच समजायचं की बस आता स्वामींनी आपली परीक्षा घेऊन झालेली आहे, त्या परीक्षेत आपण पास झालेलो आहे काय, ही एक गोष्ट ध्यानात ठेवायची. आणि हे मी ख म्हणजे तुम्हाला मी हे स्वतःच्या अनुभवातून बोलते काय की खरंच आहे ह्या गोष्टी. तुम्ही तुम्ही स्वतः पण ह्या गोष्टींचा अनुभव घ्या, पूर्ण सगळं स्वामींवर सोपून द्या आणि फक्त स्वामी सेवा करा, फक्त स्वामी सेवा करा. काय स्वामी तुम्हीच, बस, मला दुसरं काहीच माहीत नाही. हे एक वाक्य तुम्ही जर बोलले ना तर तुम्ही बघा की आयुष्यात आहे ना कशाचीच कमी पडणार नाही, मी खरं सांगते तुम्हाला. तर ठीक आहे, एकदम छोटीशी माहिती होती. माहिती म्हणण्यापेक्षा आहे ना की असं समजा की हे फक्त एक मन मोकळं करणं होतं बुवा, की खूप जणांना पडणारा प्रश्न कधीतरी तो आम्हालाही पडायचा. तर हे फक्त एक मन मोकळं केल्यासारखं बोलणं होतं, पण हे खूप महत्त्वाचं आहे आणि खरंच स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे ही. तर त्याच्यामुळे असं कोणी खरंच असेल, स्वामींवरचा विश्वास जर डगमगत असेल तर प्लीज तो विश्वास डगमगू देऊ नका. स्वामींच्या सेवेमध्ये आपण म्हणतो ना की स्वामींच्या सेवेमध्ये स्थिर राहा, प्रत्येक गोष्ट सुटेल, प्रत्येक मार्ग सापडेल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. काय तर झालेली छोटीशी सेवा होती, छोटीशी माहिती होती, ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.